विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत हे ज्यांना आपले राजकीय मानसपिता मानतात, त्या शरद पवारांनी आता sanjay raut खटकायला लागलेत असं वाटतंय. कारण अगदी मागच्या आठवड्यातल्या त्यांच्या नरकातल्या स्वर्गाचं प्रकाशन करतानाही पवारांनी राऊतांच्या समर्थनार्थ फारसं काही न बोलता ईडीला मिळालेली ताकद किंवा पी एम एल ए कायदा हा खरं तर यू पी एचंच पाप आहे हे मान्य केलं. विरोधकांना नामोहरम करण्यासाठी या कायद्याचा वापर करून राजकीय ताकद मिळवायची, निरंकुश सत्ता उपभोगायची हा सरळ हेतू मनात बाळगूनच यू पी एच्या सरकारनं पी एम एल ए म्हणजे prevention of money laundering act दोन हजार पाच साली अस्तित्वात आणला. हा कायदा बुमरँगसारखा आपल्यावर उलटू शकतो हे पवारांना आधीच समजलं होतं. सरकार बदललं तर हा कायदा आपल्यावर देखील वापरला जाऊ शकतो हे त्यांनी एका बैठकीत सोनिया, मनमोहन, राहुल यांच्या समक्ष मांडला होता. पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं आणि आता तोच कायदा कसा उलटून यांच्या डांगीशी आलाय हे पहा, असं जेव्हा sharad pawar बोलले तेव्हा राऊतांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. पवारसाहेब आणि उद्धवजी या दोघांनी सध्या sanjay राऊतांना फाट्यावर मारायला सुरुवात केली आहे. हे खरं तर पुस्तक प्रकाशनाच्या दिवशीच जाणवलं होतं. काही चाणाक्ष पत्रकारांच्या देखील ही गोष्ट लक्षात आली होती. पण sanjay raut मात्र आपला हट्ट सोडायला तयार नव्हते. sanjay raut हे लोकप्रभेच्या जाहिरात विभागात काम करायचे असं म्हणतात, त्यामुळे मार्केटिंगचं तंत्र ते कोळून प्यालेले आहेत. राजकारणातही त्यांचं मार्केटिंग जोरात सुरू असतं. व्हॉट्सअप ग्रुपवर सामनाचा अग्रलेख टाकणं, काही पाकिट पत्रकारांना दुसऱ्या दिवशी सकाळच्या पत्रकार परिषदेत जे प प्रश्न विचारून घ्यायचे असतात ते प्रश्न आधीच म्हणजे आदल्या रात्री पाठवणं, अगदी नरकातला स्वर्ग या त्यांच्या पुस्तकानिमित्त त्यांनी मोजक्याच लोकांना मुलाखती देऊन हवा निर्माण केली. आधी प्रकाशनाआधीच या पुस्तकाच्या जवळपास पाचशे सहाशे कॉपीज त्यांनी काही ठराविक मंडळींना वाटल्या. प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गर्दी गोळा केली. हे सगळं राऊतच करू शकतात हे सिद्ध झालं. पण आजवर sanjay raut करत असलेली मार्केटिंग ही त्यांच्यापुरती उद्धवजींच्या समोर आणि शरद पवारांसाठी केली जायची. उद्धवजींना न आवडणाऱ्या नेत्यांवर सतत बोलणं, त्यांना ठोकणं हे आपल्या मालकांना सुखावून जातं हे sanjay राऊतांना पक्क ठाऊक आहे. पवारांना पित्यासमान मानून त्यांच्यासाठी खुर्ची उचलणं देखील ते करून झालेत. आता हे मार्केटिंगच म्हणायचं. पण यामुळे शरद पवारांना जणू काही ते आपल्या खिशात घेऊनच फिरतात असा त्यांचा समज झाला होता. अगदी महाविकास आघाडीची स्थापना झाली तेव्हाही त्यांना असं वाटलं की पवार मलाच मुख्यमंत्री बनवतील, पण पवारांनी त्यावेळेला योग्य तो निर्णय घेतला आणि पूर्णपणे या महाराष्ट्राचं राजकारण एकशे ऐंशी डिग्रीत बदलून टाकलं. पवारांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केला तर तो राऊतांना नको असतो, फडणवीसांसोबत स्टेज शेअर केलं तर ते त्यांना नको असतं, सुप्रिया सुळे गाजवत नसतील तेवढा अधिकार राऊत पवारांवर दाखवतात. एक सीन दाखवतो तुम्हाला,
पितामह म्हणून आपण त्यांचा उल्लेख करू. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथे आपलं मनोगत इथे आपलं मनोगत इथे व्यक्त करावं. आज बरोबर वेळेच्या आधी एक तास ते इथे उपस्थित आहेत, तर आपण मनपूर्वक.
पाहिलं? यावर मी काही बोलणार नाही की काय घडलं, कारण आमचे प्रेक्षक हे प्रचंड हुशार आहेत, ते समजून गेले असतील मला काय म्हणायचं आहे. आता झालंय काय, संजय राऊतांना उद्धवजींना खुश करण्यासाठी काहीतरी बोलायचं होतं, त्यामुळे eknath shinde आणि श्रीकांत शिंदे हे टॉपिक राऊतांसाठी हॉट टॉपिक असतात. आता केंद्र सरकारकडून ऑपरेशन सिंदूरचं स्पष्टीकरण म्हणा किंवा आपल्या देशाची बाजू मांडण्यासाठी जागतिक पातळीवर जी शिष्टमंडळं पाठवली जात आहेत त्या सात शिष्टमंडळांचं नेतृत्व करणाऱ्या सात खासदारांची नावं मंत्री किरेन रिजिजू यांनी घोषित केली. त्यात महाराष्ट्रातून खासदार श्रीकांत शिंदे आणि सुप्रिया सुळेंचं नाव वाचून संजय राऊतांचा भडका उडाला.
हा विषय भारतीय जनता पक्षानं राजकीय केला, हा विषय त्यांनी राजकीय केला. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, म्हणजे काय मांडणार? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती.
भाजपनं घाईघाईत हे शिष्टमंडळ पाठवण्याचं नाटक केलेलं आहे. उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे काय परदेशात भारताची बाजू मांडणार, असा सवाल खरं तर राऊतांनी कशासाठी केला आहे, तर त्यामुळे आदित्य आणि uddhav thackeray खुश व्हायला हवेत, दुसरं काहीच नाही, यासाठीच ते बोललेले आहेत. श्रीकांत ठाकरे डॉक्टर आहेत खरोखरच्या, आव्हाडांसारखे कागदावरचे नाहीत. वर ते अभ्यासू आहेत, प्रेझेंटेबल आहेत, त्यांना अनुभव नाही आहे का, तर मागच्या तीन टर्म ते खासदार आहेत, अनुभवाची कुठलीही कमतरता या तरुण खासदारात दिसत नाही. याच अनुभवाच्या जोडीला अभ्यास थोडासा आणला आणि त्यातून जे काही ज्ञान, जी प्रगल्भता आली आहे त्यातून ते सभागृह गाजवणारी भाषणं करताना दिसतात आपल्याला. त्यामुळेच त्यांना संसदरत्न पुरस्कारही मिळालेला आहे यावर्षी. सुप्रिया सुळे देखील संसदरत्न आहेत, संसदेत मुद्देसूद आणि विकासाच्या मुद्द्यांवर अभ्यासपूर्ण बोलत असतात. महाराष्ट्रातून या दोघांची निवड होणं तसं बघायला गेलं तर रास्त आहे. म्हणजे कुणाला अपेक्षित होतं नरेश म्हस्केंना निवडतील, नाही का, कारण ते त्यांचा अभ्यास दांडगा आहे. म्हणजे ज्यांची वीस पंचवीस हजार कम कमवायची ऐपत नाही त्यांनाही शिंदेसाहेब कसे विमानानं काश्मीरमधून घेऊन विमान प्रवास करून घेऊन मुंबईला आले, हे जेव्हा नरेश म्हस्के सांगतात तेव्हा नरेश म्हस्केंबद्दल नेमका कुणाच्या मनात जो जो काही पूर्वग्रह अनुग्रह जो काय असेल तो कसा खळकन गळून पडतो हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे नरेश म्हस्केंचं नाव या यादीत, या शिष्टमंडळात नसेल याबद्दल अनेकांना खात्री होती. तर आपला मुद्दा होता मग राऊतांच्या पोटात का दुखते, तर राऊतांना अपेक्षित हे होतं की शिष्टमंडळाचा या सगळ्या मला प्रमुख बनवतील. आजवर त्यांनी असंख्य शिष्टमंडळं आणि समित्यांची अध्यक्षपदं भूषवलेली आहेत. सेंट्रल प्रिझन इम्प्रूव्हमेंट कमिटी त्यावर देखील ते होते, त्यामुळे जेलमधल्या सुधारणांबाबत ते आग्रही असतात. आता आर्थर रोडमध्ये नेमक्या काय काय सुधारणा करायच्या तेही त्यांनी त्या कमिटीला सुचवलेलं असेलच म्हणा. पण आपला त्रागा थेट व्यक्त न करता जे काय घडलंय त्याच्यावरचा, तर तो कसा करायचा, तर शिष्टमंडळातल्या सदस्यांची यादी जी एक दिवस उशिरा आली, म्हणजे फक्त आधी शिष्टमंडळाचं नेतृत्व कोण करणार, त्या सात लोकांची नावं जाहीर झाली होती. शिष्टमंडळ किती लोकांचं आहे, जे काही बेचाळीस लोक जे आहेत त्यांची यादी आली, पण ती यांनी पाहिलीच नाही. आणि मग त्यांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणताना मग त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा आमचे युबीटी सेनेचे जास्त खासदार आहेत, आमचा त्यात सहभाग का नाही, मग आर जे डी का नाही, मग समाजवादी का नाही, अशा अनेक पक्षांचे खासदार का नाहीत, असे सवाल त्यांनी उपस्थित केले. पण शिष्टमंडळाच्या सदस्यांच्या यादीत काँग्रेसच्या गुलाम नबी आझादांपासून उबाठा सेनेच्या प्रियंका चतुर्वेदींचाही सहभाग होता, जो न पाहता राऊतांनी टीका केली. घाई बोलायची. बरं, प्रियंका चतुर्वेदींना सामावून घेतलं आणि मला नाही म्हणून तर राऊत प्रचंड संतापले असतील असं एक विचार आला. आता ते थयथयाट करणंच बाकी होतं, एवढ्यात खुद्द shivsena ubt या ठाकरेंच्या गटाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक ट्विट आलं की we stand united in our fight against terrorism. Kiren रिजिजूंनी उद्धवजींना फोन करून आम्ही शिष्टमंडळात युबीटीकडून कोणाला घ्यायचं असं विचारलं असताना त्यांनी प्रियंका चतुर्वेदींचं नाव सुचवलं आणि तेच फायनल झालं. खुद्द प्रियंका चतुर्वेदींनी हे जे ट्विट आहे युबीटीचं ते आपल्या ट्विटर हँडलवरून रिट्विट केलंय. राऊतांना अपेक्षा होती की शिष्टमंडळाचा प्रमुख त्यांना बनवतील, पण त्यांना प्रमुख तर सोडा, साधं सदस्यही बनवलेलं नाही. आता हे दुःख कमी होतं की काय, तर उद्धवजींनी प्रियंका चतुर्वेदींचं नाव सुचवलं, ट्विट करून घोषणा केली आणि राऊत ज्या मोदी सरकारला ठोक ठोक ठोकतायत त्या मोदी सरकारला पाठिंबा देत we stand united in our fight against terrorism असं लिहून राऊतांनाच तोंडावर पाडले. पवारांनी तर प्रकाशन समारंभात राऊतांना तोंडावर पाडलंच होतं. आज उद्धवजींनी हे असं ॲपटलंय, आपटलंय तोंडावर. त्यामुळं सतत मोदी, भाजप, अमित शहा आणि शिंदेच्या नावाने रडत असणारे रडत राऊत रुसले आहेत असं कळतंय. आपल्या दोन्ही आकांनी आपल्याला तोंडावर पाडलं हे शल्य त्यांना बोचतंय असंही कळतंय. रुसून बसलेल्या राऊतांचा रुसवा काढण्यासाठी आता मोदी कुठली समिती गठीत करतायत आणि त्यांना त्या समितीचं अध्यक्षपद देतायत हेच पाहायचंय. मागे नाही का राऊत आणि रवी राणा अशाच एका समितीच्या दौऱ्यावर काश्मीरला गेले होते, हो, तेच रवी राणा हनुमान चालिसावाले. सगळं कसं गमतीशीर असतो, आपण या गमती जमतीचा आनंद घ्यायचा असतो. यातून नेमकं काय साध्य होणार यावर विचार करा जरा आणि कमेंटच्या माध्यमातून मलाही कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.